चिल्हार नदीच्या गळ्याभोवतीचा फास हा अधिकच घट्ट होत चाललाय. याला झोपलेले प्रशासन आणि आर्थिक व्यवहारातून ही व्यवस्था अधिकच पोकळ होत चालली आहे. अशातच आता वाकस ग्रामपंचायत हद्दीत येत असलेल्या चिल्हार नदीत दगड फोडून परस्पर विकण्याचा व्यवसाय सुरू झालाय. ड्रिल मशीन लावून राजरोसपणे हे काम सुरू आहे. शासनाचे नियम धाब्यावर बसवले जात असताना पाटबंधारे विभाग आणि तहसीलदार कारवाई का करत नाही म्हणून पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झालाय. कर्जत तालुक्यातील बारमाही वाहणाऱ्या नद्यांपैकी चिल्हार नदी ही एक महत्त्वाची नदी आहे. याच नदीच्या पिंपळोली आणि कोळिवली गावाच्या मध्ये वाकस ग्रामपंचायत हद्दीत विनापरवाना नदीच्या परिसरातील दगड फोडण्याचं काम ड्रिल मशीनच्या सहाय्यानं सुरू आहे. हजारो ब्रास दगड येथे राजरोसपणे फोडून तो विकला जात असल्याची माहिती समोर आली आहे. शासनाचे नियम धाब्यावर बसवून दुसरीकडे शासनाचा महसूल बुडवला तर जातोय, शिवाय अशा प्रकारे या नदीचे अस्तित्व देखील धोक्यात येणार आहे. दिवस रात्र या नदीच्या किनारी दगड खोदकाम सुरू झाल्यानं येथे एका प्रकारे खदानच सुरू झाल्याचं बोललं जातंय. मात्र नदी परिसरात खोदकामाला कुणी परवानगी दिली असाही प्रश्न उपस्थित होतोय आणि याकडे पाटबंधारे विभाग आणि तहसीलदार या गोष्टींपासून अनभिज्ञ कसे हा देखील प्रश्न उपस्थित राहतोय. एकूणच दगड फोडण्याचं काम कोण आणि कशासाठी करत आहे हे अद्याप समजू शकलेलं नाही. परंतु फोडण्यात येत असलेले नदीतील दगड हे मात्र डंपरच्या सहाय्यानं उचलून बाहेर विकले जात असल्याची माहिती समोर येते. मात्र अशा प्रकारे शासनाचे नियम धाब्यावर बसवून येथे दगड चोरी करून शासनाचा महसूल बुडवला जातोय. याबाबत आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी पाटबंधारे विभागाचे गुंटूर साहेब आणि तहसीलदार यांच्या कार्यालयात जाऊन माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता हे दोन्ही अधिकारी हे कार्यालयात हजर नसल्यानं त्यांचा संपर्क होऊ शकलेला नाही. तर अधिकारी वर्ग लोकसभेच्या निवडणुकीच्या कामात असल्याचं समजतंय. एकूणच चिल्हार नदीत राजरोसपणे मशीन लावून दगड फोडण्याचं काम सुरू असताना प्रशासन जर याकडे दुर्लक्ष करत राहिलं तर येणाऱ्या काळात नदीचं अस्तित्व धोक्यात येणार आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी या विषयात आता लक्ष घालण्याची गरज आहे. जर वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून खालच्या अधिकाऱ्यांपर्यंत या प्रकरणात हात ओले झाले असतील तर येणाऱ्या काळात तालुक्यातील बारमाही वाहणाऱ्या 3 नद्यांचं अस्तित्व कायमचं संपुष्टात येऊन येणाऱ्या परिणामाला आपल्यालाच सामोरं जावं लागणार हे मात्र नक्की. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.